Hello friends, Sandip Sir Academy आपल्या या फेवरेट यूट्यूब चॅनलवर मी प्राध्यापक मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. ये हरीश, काही प्रॉब्लेम नाही. लॉंग प्रेस, काही प्रॉब्लेम नाही ना? आला आला, ओके. अरे <laughs> गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, अचानक लाईट गेल्यामुळे आपला डिस्प्लेचा थोडा प्रॉब्लेम आला होता मित्रांनो. मित्रांनो, Sandip Sir Academy आपल्या या फेवरेट यूट्यूब चॅनलवर good morning friends, good morning. आवाज वगैरे क्लिअर आहे? एकदा कमेंट्स करा. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून. मित्रांनो, मराठी व्याकरणातील जे आपण महत्वाचे घटक, भाषेचे मूलभूत घटक अभ्यासलेले आहेत, त्या संदर्भात आपलं आजचे सेशन मित्रांनो असणार आहे. यामध्ये आपण घेणार आहोत PYQ प्रॅक्टिस. जे आपले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत मित्रांनो, त्यातील महत्वपूर्ण जे प्रश्न आहेत, ऑल क्लिअर आहे? ओके. जे आपल्या घटकाशी संबंधित आपला जो घटक आहे भाषेचे मूलभूत घटक, त्याच्याशी संबंधित असणारे आपल्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधून प्रश्न मित्रांनो आपण आजच्या सेशनमध्ये घेतलेले आहेत. चला आपला वेळ जास्त नाही घेता सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा मित्रांनो आपला, मूळ मराठी वर्णमालेतून एकूण वर्णांची संख्या किती होती? यवतमाळ पोलीस दोन हजार चोवीस चा मित्रांनो आपला हा प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आपल्या मराठी वर्णमालेमध्ये, मूळ वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या किती? चला पटकन आन्सर करायचंय. अगदी बरोबर बघा, मित्रांनो आपली जी वर्णमाला आहे या आपल्या वर्णमालेमध्ये आता आता आधुनिक वर्णमालेत सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे बघा. आधुनिक वर्णमालेत बावन्न आहेत आता, परंतु मूळ मराठी वर्णमाला जर आपण बघितली तर आपला आन्सर या ठिकाणी असेल पर्याय क्रमांक सी, म्हणजे अठ्ठेचाळीस वर्ण मित्रांनो आपल्या वर्णमालेमध्ये आहेत. अगदी बरोबर. आता बावन्न आहेत. दोन हजार बावीस मध्ये मित्रांनो दहा दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस या तारखेला नवीन आपला जो जी आर आहे त्यानुसार मराठी वर्णमालेत बावन्न वर्ण आहेत आणि आपल्या मूळ वर्णमालेत हे अठ्ठेचाळीस वर्ण. अगदी सगळ्यांचा आन्सर बरोबर आहे. यामध्ये बघा आपले स्वर, आता आपण बावन्नच लक्षात घेऊया. आपल्याला लक्षात घ्यायचंय आधुनिक वर्णमाला ही पारंपरिक किंवा मूळ. पारंपरिक साठी शब्द मित्रांनो पारंपरिक जरी आला तरी अठ्ठेचाळीस किंवा मूळ वर्णमाला असेल तरी अठ्ठेचाळीस, आणि फक्त आधुनिक शब्द आला, आधुनिक असेल तरच आपले बावन्न असतील, लक्षात घ्या. तर स्वर आहेत आपले चौदा स्वर, त्यानंतर दोन आपले स्वरादी, स्वरादी दोन व्यंजन आहेत आपले मित्रांनो चौतीस व्यंजन आणि विशेष संयुक्त व्यंजन, विशेष संयुक्त व्यंजन दोन, विशेष संयुक्त व्यंजन दोन, असे एकूण आपले आता आहेत बावन्न वर्ण. यामध्ये बरोबर बघा ॲ आणि ऑ ऑलरेडी होतेच, आपण ऍड केलेले आहेत. जे आदत स्वर मित्रांनो आपले आहेत ॲ आणि ऑ, ॲ आणि ऑ हे दोन आपण आदत स्वर घेतले आहेत. आणि जे विशेष संयुक्त व्यंजन आपले आहेत श आणि ज्ञ हे सुद्धा आपले मराठी वर्णमालेत घेण्यात आलेले आहेत. त्यानुसार आपले आहेत आता एकूण बावन्न वर्ण. ओके, सगळ्यांचा आन्सर अगदी बरोबर आहे. एक दोन जण जे चुकतायत सत्तेचाळीस म्हणणारे किंवा पर्याय क्रमांक ए म्हणणारे त्यांनी लक्षात घ्या, आपला आन्सर असेल पर्याय क्रमांक सी. ओके, चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चन कडे मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न बघूया. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना टिंबटिंब असे म्हणतात. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? आपला प्रश्न मित्रांनो मुंबई लोहमार्ग पोलीस, मुंबई लोहमार्ग चालकचा प्रश्न आहे. दोन हजार चोवीसचा मागचा क्वेश्चन आपला आहे. तर तोंडावाटे निघणारे मूलध्वनी, आपण आपल्या भाषेचे मूलभूत घटक मित्रांनो अभ्यासलेले आहेत. भाषेच्या मूलभूत घटकामध्ये आपली जी भाषेची सुरुवात आहे ती होते बघा ध्वनीपासून. भाषेची मित्रांनो सुरुवात जी आहे ती ध्वनीपासून होते.